हॅलो नमस्ते. खूप दिवसातून आपला मस्त असा छानसा आणि मुंबईमधला हा व्हिडिओ आहे. तर दोन दिवस झालेले आहेत आम्ही आलेलो आहोत मुंबईला पुण्यावरून, म्हणजे गावाकडे होतो, गावाकडून पुण्याला, पुण्याहून आलो आता मुंबईला. आणि मुंबईवरून आल्यानंतर भाऊजी आले होते सोडवायला, तर भाऊजी सोडवलं आणि लगेच ते पण गेलेले आहेत. त्यांची ट्रान्सफर झालेलं आहे दिल्लीहून आसामच्या साईडला, तर आसामला झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आमचं सईशूजी पण गेलेले आहे स्कूलला. आणि आता सकाळ धरून ज्या गोष्टीची वाट पाहत होते तर फायनली ती गोष्ट पोचली आहे घरी. तर तुम्हाला दाखवते काय आहे आणि तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा कशी आहे. आणि चला मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तर कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा काय वस्तू आलेली आहे आपल्या घरी नवीन. श्रीला बाजूला काढा नाही तर श्रीच
त्याच्या अंगावर पडा फुल लागतं.
राहू दे राहू दे राहू दे, खोलणारा आतापर्यंत पप्पा यायच्या आधी का नाही खोलला मग? हा कैची कैची नाही.
हम्म? बघ तिकडे इकडं.
हा
बघू की इकडं.
अच्छा, त्याच्यासाठी चाकू येतोय हे खोलायला.
हम्म? नाही.
हा
हा शॉकर नाही. हवा बिवा भरायची नाही. हा शॉकत नाही.
त्या जायला लागली हवा भरती आहे, भरती त्याच्यात हवा.
हम्म?
कुशन वगैरे काहीच नाही याच्यात तर.
हम्म? सोपा नाही.
हा सोफा आलेला ते एवढीशा ह्याच्यामध्ये याच्यामध्ये तुम्हाला वाटलं काय काय माहिती एवढी एवढी तर ह्यांनी सांगितलं सोफा कम बेड येणार आहे आणि याचा खूप छान बेड होतो. तुम्हाला दाखवते मी खोलून. हा आता सोफा झालेला आहे, आता बेड करूयात आपण त्याचा. त्यावेळेस खोललो त्यावेळेस खूप बारीक होतो आणि थोड्या वेळाने दहा पंधरा मिनिटात बघितलं किती मोठं त्याचं स्पंज वगैरे झालं.
खूप मस्त आहे, एकदम सॉफ्ट आहे गादी आणि लुक पण खूपच छान आलाय.
उछलेगा नहीं, ये उछलेगा नहीं, ये ट्रैम्पोलिन है.
क्या है क्या है जीजू?
ट्रैम्पोलिन पार्क जाना था, हम नहीं जाना हमको.
इसको देख कितनी मजे आ रहे.
हम हमको ट्रैम्पोलिन पार्क जाना था, हम नहीं जाना.
अयो अयो अयो,
हाँ,
हो गया, चला हो गया हो गया. हमारे बेड से उतरो, चलो.
इस बेड पे पाँच आप पारा तीनों सुबह हो गए.
हाँ हम तीनों.
हम सोएंगे हम. हाँ, ये कितना स्लिप हो रहा है.
कितनी मस्ती करती ना तेरी दीदी.
अरे आ गया. अरे बाबू, अरे मुझे वेट करने में मजा.
लागन बाळा त्याला, चल चला.
कितना छोटा सोफा था और इसको मैंने कितना बड़ा कर.
टूट गया I card.
पानी निकल गया.
हम बहुत थक गए,
थक गए, यहाँ आके फिर से मस्ती कर रही हो.
डांस कर करके थक गए. तो फ्रेंड्स, ये है एक सोफा, लेकिन अब बाबू
ये है एक एक सिंपल सा सोफा, पर तू बता क्या खासियत
गाइस, इसमें ये खासियत कि ये बेड बन सकता है. ये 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 अब चलो आप अपनी मम्मी के पास जाओ.
और
मम्मी जैसे
रेडी.
मम्मा.
तर कसा वाटला हा सोफा नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एकदम नवीन आहे हे, तुम्ही कुणाच्या ह्याच्या आधी कुणाच्या घरी पण पाहिलं नसेल हे, असं एकदम युनिक असा हा सोफा कम बेड आहे. खूप छान आहे. दोन तीन पद्धतीने आपल्याला ते यूज करता येतो. आणि हे टी व्ही वगैरे पाहताना असं पण तुम्ही फोल्ड करू शकता किंवा झोपताना पण ते काढल्यानंतर मस्तपैकी असं पण तुम्ही यूज करू शकता. आणि लगेच दोनच मिनटामध्ये तो तयार होतो सोफा, एकदम इझिली रेडी होतो. आणि ते काय जास्त उचलायचं वगैरे हेवी नाही आहे, ते एकदम लाईट वेट आहे. आणि खूप छान असा हा सोफा भेटलेला आहे, आम्ही ऑनलाईन परचेस केलेला आहे हा पण. आणि तुम्ही पाहू शकताय खूप छान असा हा सोफा आहे. एकदम तुम्ही ह्या रूममधून त्या रूममध्ये इझिली घेऊन जाऊ शकता, एकदम छानसा. आणि तुम्हाला तर माहीतच आहे आमच्या घरात बेड नव्हतं ते, त्यामुळे हे आम्ही घेतलेलं आहे. तर आलं त्यावेळेस एकदम छोटंसं पतलंसं होतं आणि ते खोलल्यानंतर एकदम त्याच्यात हवा वगैरे भरली गेली, आपण म्हणजे मनानेच त्याची हवा भरली गेली आणि ते असं मोठं झालेलं आहे. कसं वाटलं?
तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खूप सोपं आहे, तुम्ही त्याला फोल्ड वगैरे करू शकता किंवा इकडचं तिकडं उचलून पण घेऊ शकता. छान असा आहे एकदम मस्त. तर इथं आम्ही घेतलेला आहे कारण बेड नाही आहे, बेडवर जरशी लहान आहे आणि तो पडल वगैरे, त्याच्यासाठी आम्ही हे घेतलेलं आहे की खाली टाकलं तरी झोपायला एकदम इझी आहे आणि तो पडणार पण नाही, कारण मुलांचं कसं रात्री वगैरे उठतात, त्याच्यामुळे आम्ही हे घेतलेलं आहे. दिवसा तुम्ही असं सोफा टाईप करू शकता आणि रात्री बेड एकदम मस्त असं आहे.